ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. jay jay raghuvir samarth. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत, जेव्हा आपली जवळची माणसं असतात ना, आपल्याशी वाईट वागायला सुरुवात करतात, तर त्यांचा त्रास करून घेऊ नका. पण हा प्रयोग आहे ना, तो नक्कीच तुम्ही करायला हवा. समर्थांनी सांगितलेलं आहे, माझे माझे आणि भ्रांतीचं ओझं. म्हणजे काय? म्हणजे माझं माझं आणि झालं ओझं, अशी गत होण्या अगोदर ना स्वतःला आवरायला शिका, स्वतःला सावरा, भावनांवर नियंत्रण ठेवा आणि परिस्थितीशी दोन हात करताना नक्कीच हा प्रयोग तुमच्या जीवनामध्ये करा. आपली जवळची माणसं असतात ना, आपल्याशी वाईट वागायला जेव्हा सुरुवात करतात तेव्हा हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे. त्रास होणं नक्कीच थांबेल. समर्थांनी सांगितलेलं आहे, थोड्या आनंदाच्या लहरी आपल्या वाट्याला येऊ लागल्या ना की समजून जायचं, दुःख पाठोपाठ दार ठोठवण्याचं येत असेल. म्हणजे काय? म्हणजे थोडं सुख जेव्हा निर्माण होतं ना तेव्हा दुःखाची घडीसुद्धा नक्कीच येणार आहे. हे ज्या माणसाला कळतं ना तो माणूस समाधानीसुद्धा असतो आणि सुखीसुद्धा होतो. पण काही माणसं असतात ना, ती जास्त दुःखी का असतात बरं? त्याचं कारण आहे की त्यांना नुसतं सुखच हवं असतं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्यांना नुसतं सुख हवं असतं ना ते थोडं जरी दुःख आलं ना तर लगेच कोमेजून जातात. पण तसं करून चालेल का? मनुष्यानं हे मानायला हवं की ते ज्याच्या जीवनामध्ये सुख आहे ना त्याच्या जीवनामध्ये दुःखसुद्धा येणार आहे. पण हा आजचा मानव आहे ना, त्याला नुसतं सुखच हवं असतं. म्हणजेच काय? म्हणजे हा जीव आहे ना, सुख दुःखाच्या मधील दुवा आहे. म्हणजे सुख दुःखाचा पाटवशिवणीचा खेळ असतो ना, तो नेहमी निरंतर आयुष्यामध्ये सुरू असतो. पण सुख भोगताना जेवढा आनंद होतो ना तेवढाच दुःख पचवताना त्रास होतो. कारण का? कारण दुःखाचे कारण असतं ना आपले जवळपासचे लोक असतात. आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो ना, ज्यांना खूप लळा लावलेला असतो ना, त्यांनी आपला घात केला ना की हे कटू सत्य गळ्याखाली उतरत नाही. कारण का? बघा, आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण प्रत्येकजण पाहत असतो की आपले शत्रू मात्र कोण असतात बरं? जवळचेच असतात ना की लांबचे असतात बरं? आपल्या जीवनामध्ये जास्त दुःख देणारा आहे ना तो आपल्या जवळचाच असतो. जास्त करून मित्रसुद्धा असू शकतो, आपला परिवारातील सदस्यसुद्धा असू शकतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, मनुष्याने कुटुंब नियोजन नक्की करावं कसं?
आपल्या काही खाजगी गोष्टी असतील ना त्या जगासमोर कधीच मांडू नका. कारण का? कारण जेव्हा आपलं दुःख असतं ना, जेव्हा आपण जगासमोर मांडायला सुरुवात करतो तेव्हा सर्वात घात तो आपल्यालाच होत असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जर कुणावर विश्वास जर ठेवायचा असेल ना, जर कुणावर विश्वास करायचा असेल तर या जगामध्ये, या विश्वामध्ये एकमेव माझा भगवंत आहे, एकमेव माझा श्रीकृष्ण स्वारी आहे, श्रीराम प्रभू आहे, यांच्यावरच आपण विश्वास ठेवू शकतो. नाहीतर या जगामध्ये विश्वास ठेवण्यासारखं कोणी आहे का? म्हणून आपले गुपितं आहेत ना, आपली आपल्या आत्म्याशी जी जडलेली कामं आहेत ना, ती निरंतर आपल्या माणसाशी बोलायला हवी, आपल्या पत्नीशी, आपल्या आईवडिलांशी, इतर कोणालाही त्या गोष्टी सांगू नका, नाहीतर हे दुःख आहे ना ते नक्कीच तुम्हाला होणार आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे. बघा, स्वतः धनुर्धर अर्जुनाला सुद्धा या रणांगणावर याच गोष्टींचा त्रास झाला ना. म्हणजे काय? म्हणजे युद्ध नक्की करायचं कोणाशी? आपल्या भावंडांशी, आपल्या गुरुजनांशी, आपल्या नातलंगांशी. मग यांना इतके दिवस आहे ना, आपण आपलं मानत का होतो? बघा, अशा गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णांनी त्याची समजूत काढत म्हटलं ना, अर्जुना हे जगच असं आहे, तू ज्यांना आपलं मानतोस ना ते जर तुला आपलं मानत असते ना तर हातात तलवार घेऊन, हातात धनुष्य घेऊन, हातात गदा घेऊन तुझ्यावर चाल करून आले असते का? कधीच आले नसते. पुढे श्रीकृष्ण स्वारी अर्जुनाला म्हणतात, तू त्यांच्याबद्दल लोभ, मोह, माया, शोक अशा सगळ्या भावनांचा आहे ना तो आवर घालायला हवा आणि केवळ कर्तव्य म्हणून या धर्मरक्षणार्थ हे युद्ध कर. मग अर्जुनाच्या सोबत स्वतः भगवंत होते ना, परंतु आपली समजूत काढायला देव किती वेळा येणार? रोजच्या जगण्यामध्ये आपली अवस्था आहे ना ती नक्कीच अर्जुनासारखी झालेली आहे. आणि अशा वेळी भगवंताने अर्जुनाला तो सल्ला दिला ना, तोच सल्ला आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणजे काय? म्हणजे माझे माझे आणि झाले ओझे अशी गत होण्या अगोदर स्वतःला आवर घाला, स्वतःला सावरा, भावनांवर नियंत्रण ठेवा आणि परिस्थितीशी दोन हात करा. कारण का? कारण हेच तत्वज्ञान आहे ना. समर्थांनी सांगितलेलं आहे, या विश्वामध्ये दोन प्रकारची लोकं असतात.
एक पहिला आस्तिक आणि दुसरा नास्तिक. बघा एकदा काय झालं, एकदा एक आस्तिक होता ना आणि एक नास्तिक होता. यांची दोघांची आत्मा होती ना, बघा ते दोघं एकाच वेळी मरतात आणि मेल्यानंतर यमदूत त्यांना घ्यायला येतो आणि यांची दोघांची आत्मा आहे ना ती स्वर्गामध्ये पोचतात. दोन्ही आत्मे एकदमच स्वर्गात पोचले जातात. आणि चित्रगुप्ताने या दोघांना आपल्याजवळ बोलावलं आणि यांना म्हणाले, आता नवीन शरीर घेऊन तुम्ही दोघेही पुन्हा जन्माला याल आणि कोणी कुठे जन्माला यायचं ना हे मी ठरवून ठेवलं आहे. चित्रगुप्तानं नास्तिक आत्म्याला आपल्या जवळ बोलावलं आणि म्हणालं, या जन्मी तू खूप श्रीमंत घरात जन्म घेशील. मागचा जन्म तू एका गरीब कुटुंबामध्ये घेतला होतास, पण तू त्या जन्मामध्ये तू चांगली कामं केली आहेस आणि कष्ट उपसलीस. तुझा हा जन्म आहे ना तो नक्कीच आरामामध्ये जाईल, तुला कशाचीही कमतरता भासणार नाही आणि लक्ष्मी सरस्वती दोन्हीही तुझ्यावर प्रसन्न राहतील. आणि या जन्मात देखील चांगले कर्म कर. बघा यमदेव चित्रगुप्त तथास्तु म्हणतात आणि असं म्हणत असताना चित्रगुप्ताने त्या नास्तिक आत्म्याला पुन्हा जन्म देऊन पृथ्वीवर पाठवलं. आस्तिक आत्मा तिथे उभे होता आणि त्यांच्या मनात गुदगुळ्या व्हायला सुरुवात झाली होती. त्याला आश्चर्य वाटत होतं की एवढं हा पापी माणूस असून सुद्धा, हा नास्तिक असून सुद्धा याला चांगला जन्म भेटला, हा श्रीमंत होणार आहे. त्याला वाटलं आपला सारा जन्म आहे ना देवाची प्रार्थना करण्यामध्ये गेला आहे. आपण एका मध्यमवर्ग कुटुंबामध्ये जन्माला आलो आणि आयुष्यभर ईश्वराची सेवा केली, पुण्याच्या राशी भरून भरून बघा कमावलेल्या आहेत. आणि त्या नास्तिक माणसाच्या आत्म्याला जर इतक्या वैभवशाली घरात जन्म मिळाला ना तर आपल्याला नक्कीच अजून मोठ्या घरामध्ये जन्म मिळेल. बघा त्याचा आनंद आहे ना तो गगनामध्ये मावेनासा झाला. चित्रगुप्ताने त्याला आपल्याजवळ बोलावलं आणि त्याला म्हणाला, गेल्या जन्मी तू एका मध्यमवर्गीय घरामध्ये जन्माला आला होतास. सगळा जन्म तू ईश्वराची सेवा केलीस, पूजापाठ केलंस, व्रत वैकल्य केलंस, काही चुकवलं नाहीस ना. आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत. तुला पुन्हा तसंच मध्यमवर्गीय घरामध्ये आता जन्म देत आहेत. या जन्मी तू भरपूर ईश्वराची सेवा कर. त्या आस्तिक आत्म्याला आश्चर्याचा धक्काच बसला. तो बघा मनातल्या मनामध्ये म्हणू लागला, प्रभू, एका नास्तिक माणसाला तुम्ही श्रीमंत घरात पाठवलं आणि मला पुन्हा मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये, म्हणजे मागच्या जन्मी मी केलेली सगळी कर्म होती, जे सगळं चांगल्या गोष्टी होत्या त्या व्यर्थ गेल्या का प्रभू? बघा, तुमच्या मनामध्ये सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल ना. बघा, यावर चित्रगुप्त म्हणाले, नाही नाही, तुझी सेवा व्यर्थ कशी जाऊन देईल मी? तुझ्या मागच्या जन्मातलं तुझं कर्म आहे ना, ते बघूनच मी हे केलं आहे. आम्ही तुला स्वर्गात स्थान दिलं आहे आणि आता पुन्हा एका चांगल्या घरात तू मनुष्य योनीमध्ये पुन्हा तू जन्म दे जन्म घेत आहेस. तेव्हा आत्मा निराशेने म्हणाला, पण त्या नास्तिकाला ऐश्वर्यात आणि मला पुन्हा सर्वसामान्य घरामध्ये हा भेदभाव कशासाठी प्रभू? तेव्हा चित्रगुप्त म्हणाले, अरे माणसा, जन्माचा हिशोब आहे ना हा सगळा कर्माच्या हिशोबावरती अवलंबून असतो. मागच्या जन्मामध्ये तू चांगली नक्कीच कर्म केलीस, तू आस्तिक होतास मान्य आहे, पण तू केली ना ती कर्म सगळीच करत असतात. पण तो नास्तिक होता ना, एका गरीब घरात जन्माला आला होता आणि त्याचे आई वडील होते ना ते लहानपणीच वारले होते. त्याचं त्यामुळे फारसं शिक्षणही झालं नव्हतं, म्हणून त्याला चांगली नोकरीसुद्धा मिळाली नाही. पण आपण अनाथ म्हणून मोठे झालो याची सळ त्याच्या मनात होती, म्हणून मोठं होत असताना त्यानं एक अनाथ आश्रम काढलं. त्यानं सर्व अनाथ मुलांना तेथे ठेवलं आणि शिक्षण दिलं, त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं, त्यांची चांगल्या चांगल्या प्रकारे सेवा केली, चांगल्या घरामध्ये लग्न लावून दिली. आणि अनाथ आश्रमात सांभाळत असताना त्याला जाणवलं की जशी काही पोरं जन्मजात पोरकी असतात ना, तशी काही माणसं आहेत ती म्हातारी झाली ना ती परकी होऊन जातात. त्यांनाही सांभाळणारं कोणी नसतं ना, त्यांना त्या वयात कोणाची तरी गरज असते. म्हणून त्यांना लहान मुलांसोबत निर्धन म्हाताऱ्यांनासुद्धा आपल्याजवळ आसरा दिला आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र वृद्धाश्रम चालू केलं. त्यांचं संपूर्ण जीवन आहे ना हे मानवी सेवेतच खर्च झालं. चित्रगुप्त पुढे त्या आस्तिक त्या आत्म्याला म्हणू लागला, शिवाय त्यांनी हे सगळं केलं ना ते देखील कुठल्याही फळाची अपेक्षा केली नाही. आणि अपेक्षा केली नसताना तू जेव्हा देवाची पूजा करत होतास ना तेव्हा आपल्याजवळ पुण्याच्या राशी असाव्यात अशी तुझ्या मनात स्वार्थी इच्छा होती. जेव्हा तू मंदिरात बसून तासन तास पूजापाठ करत होतास ना तेव्हा तो त्याच त्याच मंदिराबाहेर भुकेलेल्या लोकांच्या मुलांना अन्न वाढत होता. तू जेव्हा नामस्मरणात घडून यायचा ना तेव्हा तुझ्या दाराशी आलेले गरीब आहेत ना गरजवंत आहेत, तुला दिसायचे नाहीत. त्यांच्या पोटामध्ये दोन अन्नाचे घास आहे ना, तू कधी घातले नाहीस. दगडावर दूध ओतलं पण तिथे दुधासाठी तळमळणारी लहान लेकरं होती ना, आधीच तुझ्या नजरेला पडली नाहीत. ते तू मुद्दाम बघितलं नाहीस असं मी म्हणत नाही. तुला ते कधीच दिसलं नाही, कारण तुला ते बघायचं नव्हतं. आपण देव देव करतो ना, आपण देव देव केल्यानं आपल्याला सगळं काही मिळेल अशी तुझी धारणा होती. तू आस्तिक झालास, पूजापाठ व्रत वैकल्य आयुष्य खर्च केलं, पण जगात देवच नाही असा विचार करून जेव्हा त्याने नास्तिकत्व स्वीकारलं ना, तेव्हा आपणच सगळ्यांचे आयुष्य सुखी केलं पाहिजे असा निश्चय त्याने केला. अनेकांचं आयुष्य त्याने स्वतःच्या कर्माने उजळून टाकलं आणि अनेकांना चांगले दिवस दाखवले. तो स्वतः परिसासारखा जगला, पण अनेकांच्या जीवनाचं त्यानं सोनं करून टाकलं. आणि माणसाचे चांगले कर्म आहेत ना, त्यांची ईश्वराची किती सेवा केली यावरून ठरत नाही, त्याच्यामुळं ईश्वराने घडवलेल्या मानवाची किती सेवा झाली आहे यावरून ठरत असतं. म्हणून त्यामुळे कर्माच्या बाबतीमध्ये तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे आणि त्याच्या कर्मानुसार त्याला या जन्मी ऐश्वर्याचं जगणं मिळालं आहे. आणि आता तुला तू पूर्वी होतास तोच जन्म तुला जगावा लागेल. चित्रगुप्ताचं हे बोलणं ऐकून त्या आत्म्यासमोर आपला सगळा जन्म उभा राहिला. गरजवंतांना मदत करताना तो स्वतःला कधी आठवलाच नाही. त्याला आपली चूक लक्षात आली आणि मिळेल तो जन्म त्याने मुखवट्याने स्वीकारला. मंदिराबाहेर एक गरीब भिकारी बसला आहे आणि तुम्ही मंदिरात देवाला पंचपक्वान्न चढवत असाल तर तो देव स्वीकारेल का? कधीच स्वीकारणार नाही. म्हणून म्हणतात ना की भुकेलेल्याला अन्न द्यावं, तहानलेल्याला पाणी द्यावं. आणि या गरिबाच्या या आषाढभूत नजरेमध्ये काय म्हटलं आहे ते जाणून घ्यावं. गरिबाला समजून घेताना गरिबाच्या जागी उभं राहून पाहावं. आणि तुमच्या हातातला एक घास आहे ना, जेव्हा तुम्ही त्या भुकेलेल्या जीवाला देता तेव्हा तो जीव असतो ना, लाखो आशीर्वाद परत देत असतो. आणि हाच देवाणघेवाणीचा हिशोब आहे ना, तो आयुष्यभर सुरू असतो. आणि तुमच्या पुण्याची झोळी आहे ना, यातच भरली जाते. पण मनुष्याला जो जेव्हा मृत्यू येतो ना, तोपर्यंत काही कळत नाही नक्की पुण्य काय आणि पाप काय.
समर्थांनी मनाच्या श्लोकांमध्ये खूप सुंदर वर्णनसुद्धा केलेलं आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण मनाचे श्लोक पाहाल ना, ते वाचन कराल, तेव्हा तुम्हाला समजेल या समर्थ वाणीनं प्रत्येक जीवाला प्रेरित केलेलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की तुमच्या मनामध्ये जे काही गोष्टी चाललेल्या आहेत, नक्की पुण्य आणि पाप काय हे सर्व तुम्ही विसरून जा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवंताची भक्ती कधी होते बरं? जेव्हा जिवंत मनुष्य असतो आणि त्या जिवंत माणसाला तुमची गरज असते, तुमच्या एका हाकेची गरज असते, एका मदतीची गरज असते, तेव्हा ती मदत तुमच्याकडून केली जाते ना, तीच खरी ईश्वर सेवा आहे. बघा, आपल्याकडे भरपूर धन आहे आणि इथे आपण जेवण करत असताना सुद्धा एखादा भिकारी आपल्याजवळ येतो, एखादा प्राणी आपल्याजवळ येतो. जर तुमची दानत नसेल ना त्याची द्यायची, त्याला आपल्या आपण जे जेवण करतो त्याच्यातलं दुसऱ्याला द्यायची जर दानत नसेल ना, तर तुमच्या श्रीमंतीला आग लावलेली कधीही बेहतर. म्हणजे काय? म्हणजे तुम्ही नुसतं भक्ती भक्ती करून, तुम्ही नुसता देव देव करून देव कधीच मिळत नाही. हा जिवंत माणूस जर तुमच्या दारात येऊन, या श्रीमंताच्या दारामध्ये येऊन जर मेल्यासारखा राहत असेल ना, तर तुमच्या श्रीमंतीचा काही उपयोग आहे का? काहीच उपयोग नाही. ही भक्ती कधीच होणार नाही. तुम्ही भलेही भगवंताचं नामस्मरण करता, दोन वेळची उपासना करता, पण जेव्हा एखाद्या मनुष्याला जिवंत मानवामध्ये परमेश्वर दिसत नाही ना, तोपर्यंत तुमची भक्ती अजून झालेलीच नाही. म्हणून नक्की भक्ती म्हणजे तरी काय? परमेश्वराला कोणती भक्ती आवडते, काय केलं तर आवडतं, हे जोपर्यंत मनुष्य समजून घेत नाही ना, तोपर्यंत खरी भक्ती होणं कधीच शक्य नाही. आता जर विचार केला तर या बघा, या कलियुगाचा जर विचार केला ना, तर किती मुलींवरचे अत्याचार वाढलेले आहेत, किती घृणास्पद वागणूक दिली जाते. पण कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा, प्रत्येक मनुष्यानं करायला हवा. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, आपल्या मुला मुलींना, आपल्या मुलांना शिक्षण थोडं कमी दिलं तरी चालेल, पण संस्कार मात्र नक्कीच दिले पाहिजेत. कारण का? कारण हे बाल कडू आहे ना, ते प्रत्येकाच्या जीवनामध्ये निर्माण झाले पाहिजेत. आणि हे संस्कार आहेत ना, ते पैसे देऊन मिळतात का? बघा, कुठे तुम्हाला विकत भेटतात का? हे संस्कार असतात ना, प्रत्येक आई वडील आपल्या मुलाला देत असतो. आणि ही मुलं आहेत ना, जेव्हा संस्कार शून्य होतात ना, संस्कार त्याच्यामध्ये राहत नाही. फक्त पैसा कसा कमवायचा हे आकलेवर त्यांना माहीत असतं. मग ती जेव्हा मोठी होतात ना तेव्हा या समाजामध्ये क्रूरता निर्माण होते. पण एखादा मुलगा असेल, एखादी मुलगी असेल, तिच्यामध्ये संस्कार जर असतील ना तर तो इतरांनासुद्धा वाईट वागू देत नाही आणि स्वतःसुद्धा वाईट वागत नाही. म्हणून प्रत्येक आईवडिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, कारण जर आपले मुलगा वाचवायचा असेल, आपली मुलगी वाचवायची असेल तर संस्कार द्यायला हवेत. पण या कलियुगाचा जर विचार केला ना तर सर्व काही उलटं होत आहे. जेव्हा एखादी आई असते ना, एखादा बाप असतो, जेव्हा सोशल मीडियावर व्हॉट्सअपद्वारे, इंस्टाग्रामद्वारे आपले वाकडे तिकडे फोटो अपलोड करत असेल, आपले वाकडे तिकडं हसणं, कोणालाही न चांगलं वाटणाऱ्या गोष्टी तो सोशल मीडियावर टाकत असेल ना, तर आपली मुलंसुद्धा हेच घेणार आहेत ना. पण याऐवजी जर आपण आपल्या मोबाईलमध्ये भजन बघा आपण सेव्ह केलं, जर एखादा मंत्र सेव्ह केला, काही आरत्या सेव्ह केल्या, तर आपली मुलं आहेत ना त्यांनासुद्धा त्याचीच गोडी लागणार आहे. पण आत्ताचा हा समाज आहे ना, आत्ताच्या या कलियुगातील आईवडील आहेत ना, ते त्यांना आवडत नाही. मग मुलांकडून ते अपेक्षा करतात की माझा मुलगा मुलगा आहे ना, माझा मुलगा मुलगी आहे ना, ती चांगली संस्कारी व्हायला हवी. पण ती चांगली संस्कारी होण्यासाठी तू स्वतः चांगला संस्कारी आहेस का? कधीतरी ह्या आईवडिलांनी आहे ना हे स्वतःला अगोदर विचारावं, कारण जोपर्यंत तुम्हाला हे प्रश्न पडत नाहीत ना तोपर्यंत तुमच्या मुलांनासुद्धा तुम्ही विचारू नका. कारण आपण आहोत कसे हे अगोदर आपण पाहावं आणि नंतर मुलांकडून अपेक्षा ठेवावी. नाहीतर आपण वाईट वागायचं आणि मुलांकडून अपेक्षा चांगली ठेवायची हे कितपत योग्य आहे बरं? कधीतरी या गोष्टीचा विचार आहे ना त्या आईवडिलांनी करायला हवा. म्हणून संस्कार, संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे एकच गोष्ट, आईवडिलांनी चांगलं वागणं, आईवडिलांनी मुलाला एक आदर्श ठेवून वागणं, तेव्हाच आपली मुलं घडतील. आणि ह्या समाजासमोर आपली मान आहे ना ती खाली घालवायचे दिवस तुमच्यावर यायचे नसतील ना, तर नक्कीच आपण आदर्श माता-पिता बनूया. आणि हे माता-पिता बनतील कधी? जेव्हा आपण भक्ती मार्ग करू, जेव्हा आपण उपासना करू, जेव्हा आपलं सर्व कुटुंब या भक्ती मार्गामध्ये न्हावून जाईल ना, तेव्हा खरं कुटुंब, आपला संसार सुखाचा होईल. jay jay raghuvir samarth.